आमच्या गाडीची पूजा बिजा झाली आणि बाबा मार्केटला गेलेले. तर बाबा काय घेऊन आलात?
मग मी घेऊन आलो चरणावरती कर ठेवून माय बाप मी पाहे.
सो आजी आजोबांच्या हाताने मला माझ्या गाडीची पूजा करायची आहे. त्यानंतरला मी डायरेक्ट गावी आलो. मी काही जास्त शूट नाही केलं, म्हणजेच काय आपलं बाईकने आलो आणि खूप पाऊससुद्धा होता, त्यामुळे प्रॉपर मी शूट नाही केलं. बट आपण गावी का आलो आहे, कारण की मी मामाच्या गावी आलो आहे आणि आपले आजी आजोबा इथे आहेत. सो आजी आजोबांच्या हाताने मला माझ्या गाडीची पूजा करायची आहे. सो आपल्या गाडीचा रिव्हील ब्लॉगसुद्धा असणार आहे हा. आणि मेन म्हणजे आपल्या आजी आजोबांकडून ब्लेसिंग्स भेटतील मला, पूजा त्यांच्या हातातूनच करायची होती. सो मी त्यासाठी इथे आलो गावी. आणि आपला एक रीलसुद्धा एक क्रिएट होणार आहे, तो रीलसुद्धा तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन बघू शकता. कॅप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामचा ID आहेच. त्यासोबतच हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येईल तुम्हाला. आणि बघा कसं काय पूजा केली. त्यानंतरला खेकडी खाणार आहे. त्यानंतरला आम्ही शेवलाची भाजी तुम्हाला सांगतोच कसं बनवतात. माझी आजी प्रॉपर तुम्हाला बनवून दाखवेल. त्यानंतरला खेकडी कशी बनवतात ते सुद्धा फूड ब्लॉगसुद्धा असणार आहे. सो पूर्ण बघा हा blog. Thank you so much.
काय करायचं?
तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी अविराजचा हा व्हिडिओ दाखवला आणि आई बाबा म्हणजे आजी आजोबा इतके खुश झाले ना, म्हणजे कायच, म्हणजे त्यांची जी स्माईल होती ना ती एकदम बोलतात ना अमूल्य तो क्षण होता, तो खूप भारी होता क्षण.
समजाई माता गणपती या शुभारंभ या गाडीचा करत आहे.
त्यानंतर आम्ही लगेच बाईक ची पूजा करायला गेलो.
याच्या पुढे दिवस सुखाचे जाऊ दे, काही न करता एकदम त्याला चांगला मार्गाने मोकळा ने आणि ह्या बालकाची सुखाची ठेवतो.
जसं बाबांनी बघितलं ना आपल्या गाडीकडे, तर ते बोलले असं एक रोबोटसारखं दिसतंय. तर खरं म्हटलं तर ना मुलांसाठी आहे ना गाडी म्हणजे एक वेगळाच कनेक्शन असतो. तो कनेक्शन असं सांगू नाही शकत मी असं शब्दामध्ये खरंच. कारण की बाईक जॉब पहिल्यापासून मी जेव्हा बघितलं आणि मी कॉलेजपासून दुसऱ्यांकडे बघायचो ही बाईक, आणि आता स्वतः माझ्याकडे आहे, तो तशीच मी म्हणजे केअर करीन आणि मी खूप कसे स्वप्न बघितले होते. त्यानंतर बाबा तर इतकं एन्जॉय करत होते ना, तुम्हीच बघा.
चरणावरती कर ठेवून माय बाप मी पाहे.
बघितले आपल्या गाडीची म्हणजे पहिल्यांदा घेतली, त्यानंतर आता पूजा करतोय आणि मला करायचंच होतं आजी आजोबांसोबतच. लहानाचं मोठं ना बाबांनी केलं त्यांना. मला आताही आठवतंय, खांद्यावरती घेऊन त्यांनी मला फिरवलंय. तर त्यांच्यापेक्षा जास्त खुश कोणीच नसणार.
टीका लावला.
मग कशी कलर कशी आहे बाबा?
हा, मस्त एकदम
कलर कसा आहे? मस्त ना, पांढरा कलर. बाबांनी हार आणला गाडीला.
वा, एकदम रंगीबेरंगी. बाबांनी आमच्या गणपतीतला हार काढला, म्हणजे नकली फुलांचा हार काढला, बट तो उत्साह होता ना गाडीला लावताना, ते खरं तो क्षण खूप भारी, म्हणजे बोलू नाही शकत मी. मी तर आपल्या बाईकवरती बरेच फोटो काढीन, पण पहिला फोटो बाबांचा काढला, त्यानंतरला आजी आजोबांचा, म्हणजे दोघांचा एकत्र. आणि बघा ना किती खुश आहेत ते. आणि पूजा करताना 2-3 असेच फोटोज काढले. त्यानंतरला बघा गाडीची पूजा बिजा झाली आणि बाबा मार्केटला गेलेले. तर बाबा काय घेऊन आलात?
मी घेऊन आलो समुद्राचे खार खेकडे, एकदम चवदार टेस्टी लागते. ही पावसाळी खाल्ल्यानंतर अंगामध्ये ताकद येते.
ताकद येते आणि पौष्टिक.
प्राण्याची संपत्ती आहे ती.
पौष्टिक आहे, पौष्टिक एकदम.
पौष्टिक आहे.
मस्त. मग आता आज हा त्याच्या आधी खेकडी तर आहेत, पण शेवलाची भाजी बनणार आहे, आय बनवणार आहे माझी. तर उद्या खेकडी.
खेकडी, हा.
उद्या खेकडी. बाबा तुम्हाला पण आवडते ना शेवलाची भाजी?
हो, एकदम चांगली मस्तपैकी. रानचा मेवा आहे तो.
रानचा मेवा हो. आपण आता बाहेर जाऊया, म्हणजे हे करून ठेवलंय आईने कापून ठेवले शेवलाची भाजी. हे बघा, हे असं कापलंय. त्यानंतर हा पाला एक एक करून याच्यात मिक्स होणार आणि पहिलं बॉईल केलं ना आय?
जाऊ.
ते तुमचा पण घ्या तो हा.
तर बाबा बोलतायत गाडी थोडीशी खराब झाली आहे, तर आम्ही जरा जाऊन साफ करतो मी थोडाफार असा हे, आणि नंतरला तिला स्प्रे पण मारायचा आहे, तो स्प्रे पण मारू. आणि एक अशा ठिकाणी जाणार आहे तिथे मस्त नदी आहे आणि आमचं तिथे हे वाहतं, म्हणजे कंटिन्युअसली पाणी वाहतं, तर त्या ठिकाणी जाऊन आपण गाडी धुणार. सो दाखवतो कुठे.